साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त सुमननगर येथील चेतनाभूमी येथे उपनगरचे पालकमंत्री मंगलप्रभातजी लोढा, विधान परिषदेतील प्रतोद प्रसादजी लाड, संजयजी उपाध्याय, कांताताई नलावडे, भाजप जिल्हाध्यक्ष नीरजजी उभारे इत्यादी मान्यवरांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या प्रसंगी नगरसेवक महादेव शिगवण, नगरसेवक शरद कांबळे, नगरसेवक विठ्ठल खरटमोल, नगरसेविका राजश्री पालंदे, नगरसेविका जयश्री खरात, नगरसेविका आशाताई सुभाष मराठे, श्रीनिवास शुक्ला, राजाराम उपाध्याय आणि चेंबूरमधील पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.